अरे पावसानं कहर केला, भरून आली गंगा. पावसानं कहर केला, भरून आली गंगा, भरून आली गंगा, अरे भरून आली गंगा, अरे भरून आली गंगा. आता सांग आता काय करू, तूच पांडुरंगा रे, तूच पांडुरंगा रे, तूच पांडुरंगा, सांग तूच पांडुरंगा, आता सांग पांडुरंगा रे, तूच पांडुरंगा. सातबारा, अरे सातबारा करीन म्हणे तुमचा कोरा कोरा, सातबारा करीन म्हणे तुमचा कोरा कोरा, अरे सातबारा करीन म्हणे तुमचा कोरा कोरा, अरे तुमचा कोरा कोरा, अरे तुमचा कोरा कोरा, अरे तुमचा कोरा कोरा. अरे सातबारा करीन म्हणे तुमचा कोरा कोरा, आणि म्हणून म्या हौशीनं केला होता पेरा. अरे सांग पांडुरंगा, तू सांग पांडुरंगा, काय करू पांडुरंगा, काय करू पांडुरंगा, काय करू पांडुरंगा, तू सांग पांडुरंगा, काय करू पांडुरंगा. अरे महापूर आला, महापूर आला, गेली शेतीवाडी वाहून. महापूर आला, गेली शेतीवाडी वाहून रे, शेतीवाडी वाहून रे, शेतीवाडी वाहून रे, शेतीवाडी वाहून रे, शेतीवाडी वाहून. अरे महापूर आला, गेली शेतीवाडी वाहून, घरातलंही धान्य भिजलं, नेते गेले पाहून. आता सांग पांडुरंगा, तू सांग पांडुरंगा, काय करू पांडुरंगा, सांग तूच पांडुरंगा, काय करू पांडुरंगा, काय करू पांडुरंगा. शेळ्या मेल्या, अरे शेळ्या मेल्या, मेंढ्या मेल्या, मेल्या गाई म्हशी. शेळ्या मेल्या, मेंढ्या मेल्या, मेल्या गाई म्हशी, अरे मेल्या गाई म्हशी. अरे शेळ्या मेल्या, मेंढ्या मेल्या, मेल्या गाई म्हशी, अरे मेल्या गाई म्हशी, अरे मेल्या गाई म्हशी. अन घराच्याही भीती पडल्या, रडू कोणापाशी? तू सांग पांडुरंगा, तू सांग पांडुरंगा, तू सांग पांडुरंगा, तू सांग पांडुरंगा, काय करू पांडुरंगा, काय करू पांडुरंगा, तू सांग पांडुरंगा. ऊर येते भरून, अरे ऊर येते भरून, अरे ऊर येते भरून त्या लेकीले पाहून, ऊर येते भरून त्या लेकीले पाहून, त्या लेकीले पाहून, त्या लेकीले पाहून, त्या लेकीले पाहून, त्या लेकीले पाहून. अरे ऊर येते भरून त्या लेकीले पाहून, त्या लेकीले पाहून. आणि वेता सांगे, वेता सांगे बाप तिचा मेला फाशी घेऊन. तू सांग पांडुरंगा, काय करू पांडुरंगा, काय करू पांडुरंगा, तू सांग पांडुरंगा, काय करू पांडुरंगा, काय करू पांडुरंगा, तू सांग पांडुरंगा. या पावसानं, या पावसानं, या पावसानं जीवाचा केला आमच्या खेळ. या पावसानं जीवाचा केला आमच्या खेळ, केला आमच्या खेळ, केला आमच्या खेळ रे, केला आमच्या खेळ रे, केला आमच्या खेळ रे, केला आमच्या खेळ.
या पावसानं जीवाचा केला आमच्या खेळ, केला आमच्या खेळ, केला आमच्या खेळ. पण पण कर्जमाफीची अजून, कर्जमाफीची योग्य नाही आली वेळ. तू सांग पांडुरंगा काय करू पांडुरंगा, काय करू पांडुरंगा, तू सांग पांडुरंगा काय करू पांडुरंगा, तू सांग पांडुरंगा, तू सांग पांडुरंगा. पावसानं, अरे पावसानं, अरे पावसानं कहर केला, भरून आली गंगा. तू सांग पांडुरंगा काय करू पांडुरंगा, काय करू पांडुरंगा, तू सांग पांडुरंगा काय करू पांडुरंगा.